नमस्कार. श्री शिवमहापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक सोळा, शिवतत्व वर्णन. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, स्कंदमुखातून ओंकाररूपी अमृतकथा आणि तद अनुषंगाने उपदेशरूप वेदार्थ ऐकून वामदेवांना आनंद झाला. त्याचवेळी त्यांच्या मनात परमात्म्याविषयी संदेह उत्पन्न झाला. ते आदराने म्हणाले, स्कंदा, तू सर्वांचा स्वामी आहेस, परमानंद स्वरूप आहेस, ज्ञानशक्ती धारण करणारा आहेस. तुझ्या मुखातून ओंकार विषयक निरूपण ऐकून माझा सर्व संशय नाहीसा झाला आहे. मी दृढ ज्ञानाने युक्त झालो आहे. तथापि मला अजूनही काही विचारावसे वाटते, म्हणून विचारतो. हे भगवन, सदाशिवांपासून कीटकापर्यंत जी जगतरूप स्थिती आहे ती सर्वत्र स्त्री पुरुष रूपाने दिसते. म्हणून या अद्भुत रूपवान जगाच्या उत्पत्तीला कारण असलेला तो सनातन देव अर्थात परमेश्वर स्त्री रूप आहे, पुरुष रूप आहे, नपुसक रूप आहे की मिश्रित रूप आहे किंवा या व्यतिरिक्त आणखी एखादे रूप आहे. पंडितजन शास्त्रांनी मोहित होऊन तो अनेक प्रकारचा आहे असे म्हणतात. जगाची सृष्टी कथन करणारी श्रुती, ब्रह्मा विष्णू आदी देव आणि सिद्ध हेही त्याविषयी काही जाणत नाहीत. मी जाणतो, मी करतो हा व्यवहार सर्वत्र दिसून येतो. हा ज्ञानक्रियात्मक व्यवहार सर्वानुभव सिद्ध आहे, पण तो देह, इंद्रिये, मन, बुद्धी व अहंकाराने उत्पन्न होतो की महान आत्म्याचे रूप आहे, या मुद्द्यांवरून सर्वांमध्ये अद्भुत विवाद उत्पन्न होतो. म्हणून माझी तुला अशी विनंती आहे की तू माझ्या संशयरूपी विषवृक्षाचे समूळ उच्चाटन करून माझ्या चित्तरूपी भूमीत शिवजींचा अद्वैत ज्ञानरूपी कल्पतरू उगवेल असे कर. मला जगतस्रष्टा शिवजींचा भाव वर्णन करून सांग, नीट समजावून सांग. तुझ्या कृपेने मी दृढ ज्ञानी होईन अशी मला आशा आहे. वामदेवांचे मनोगत जाणून स्कंदाला आनंद झाला. त्याने उपनिषदगर्भित रहस्य सांगण्याचे ठरवले. तो म्हणाला, हे महामुनी, तुम्ही जे परमशिवतत्व शिवज्ञान ऐकू इच्छिता ते तुम्हाला कथन करतो. ते गुप्त ज्ञान माझे पिता भगवान शंकर यांनी माझ्या मातेला पार्वतीला सांगितले होते. ते निरूपण आंबेचे दूध पीत असताना मी स्वतः श्रवण केले आहे, त्याचा आनंद घेतला आहे. ते मला आजही आठवत आहे. तुम्ही शिवभक्तांमध्ये श्रेष्ठ आहात म्हणून ते परमगुप्त रहस्य मी तुम्हाला सांगतो. कर्मसत्तेचे प्रतिपादन करणाऱ्या कर्मफलवादापासून आरंभ करून शास्त्रांमध्ये विविध विषयांना स्पष्ट करणारे जे निवेदन विवेचन आहे ते ज्ञानप्रदायक आहे. म्हणून ज्ञानी पुरुषाने हे विवेकपूर्वक श्रवण करावे.
हे मुने, तुम्ही ज्या शिष्यांना उपदेश केलात त्यापैकी तुमच्या समान कोण आहे? ते अधम शिष्य कपिलादिकांची शास्त्रे वाचून आजही ईश्वर नाही असेच म्हणतात. त्यांचा आशय जाणत नाहीत. ते पूर्वी शिवनिंदा करत असत, म्हणून सहा ऋषींनी त्यांना शाप दिलेला आहे. ते अन्यथावादी, शिवशास्त्राच्या विपरीत वार्ता करणारे आहेत, म्हणून त्यांचे बोलणे ऐकूच नये. येथे प्रतिज्ञा, हेतू, उदाहरण, उपनय आणि नियमन या पाच अवयवांनी युक्त अनुमानाच्या म्हणजे तर्काच्या सिद्धांताच्या प्रयोगासाठीही अवकाश आहेच. ज्याप्रमाणे धूर दिसल्यावर लोक अनुमानाने, अंदाजाने पर्वतावर अग्नी असल्याचे सांगतात, त्याप्रमाणे प्रत्यक्ष प्रपंचाच्या दर्शनाने त्या परमेश्वराला, परमात्म्याला जाणता येते यात संशय नाही. हे विश्व स्त्री पुरुष रूप आहे हे प्रत्यक्ष पाहता येते. सहा कोशांच्या मानवी शरीरात अस्थि, स्नायू, मज्जा हे पित्याकडून प्राप्त होतात, तर त्वचा, मांस, रक्त हे मातेकडून प्राप्त होतात असे श्रुतींचे म्हणणे आहे. अशा प्रकारे सर्व शरीरांमध्ये स्त्री पुरुष भाव जाणणारे विद्वान परमात्म्यातही स्त्री पुरुष भाव जाणतात. परब्रह्म परमात्मा सच्चित्त आनंद स्वरूप आहे असे श्रुती म्हणते. असत प्रपंचाला निवृत्त करणाऱ्या शब्दाला सद्रूप म्हटले जाते. चित शब्दाने जड जगताची निवृत्ती केली जाते. सत शब्द तीनही लिंगांमध्ये विद्यमान असला तरी परब्रह्म परमात्म्यासाठी तो पुल्लिंग रूपाने व्यवहार वापरला जातो. सन प्रकाशः यातील सन शब्द स्पष्ट रूपाने प्रकाशाचा वाचक आहे. परमात्म्यामध्ये जी सत्ता किंवा प्रकाशरूपता आहे ती त्याच्या पुरुषभावाला सूचित करते, म्हणून परब्रह्मासाठी सत शब्द पुल्लिंग रूपाने ग्रहण केला जातो. ज्ञान शब्दाच्या पर्यायवाचक असा जो चित शब्द आहे तो स्त्रीलिंग आहे. अर्थात परमात्म्यामध्ये चिद्रूपता ही त्याच्या स्त्रीभावाला सूचित करते. प्रकाश आणि चित्त हे दोघे जगाच्या कारणभावाला प्राप्त झाले आहेत. अशा प्रकारे जेव्हा सच्चित आत्मा परमेश्वरही जगाच्या कारणभावाला प्राप्त होतो तेव्हा तो एकमात्र परमात्माही शिव भाव आणि शक्तिभावाला प्राप्त होतो. तेल आणि दिव्यामध्ये मलिनता असेल तर प्रकाशही मलिन होतो. चितेच्या अग्नीमध्ये अशिवता आणि मलिनता स्पष्ट दिसून येते. अर्थात मलिनता ही आरोपित वस्तू आहे, तिचे निवर्तन होताच शिवत्व प्रकट होते असे श्रुतीने म्हटले आहे. चित शक्ती शिव जीवाची आश्रित होते तेव्हा दुर्बळ होते. तिच्या निवृत्तीसाठीच परमात्म्यामध्ये सर्वकालिक सर्व शक्तिमानता विद्यमान आहे. ईश्वर बलवान आहे, शक्तिमान आहे हे व्यवहारातही दिसून येते. हे महामुने, लोकांमध्ये आणि वेदांमध्ये परमात्म्याची शिवरूपता आणि शक्तिरूपता यांचा साक्षात्कार दाखवण्यात आला आहे.
शिव आणि शक्तीच्या संयोगाने सतत आनंदच प्रकट होत असतो. तोच उद्देश साध्य करण्यासाठी पापरहित मुनींनी शिवामध्ये मन लावून निरामय शिवत्व म्हणजे परमानंद प्राप्त केले आहे. उपनिषदांमध्ये शिव आणि शक्तीलाच सर्वात्मा तसेच ब्रह्म म्हटले आहे. बृही धातूचा अर्थ असणाऱ्या ब्रह्म शब्दाने व्यापकता आणि सर्वात्मकता यांचेच प्रतिपादन होते. शंभू नामक विग्रहात बृहणत्व आणि बृहत्व म्हणजे व्यापकता आणि विशालता नित्य विद्यमान आहे. सद्योजातादी परब्रह्ममय शिवविग्रहात प्रपंचाची प्रतीती ब्रह्मशब्दाने सांगितलेली आहे. वामदेवजी हंसहा पदाला उलट केल्याने सोहम पद बनते. त्यात प्रणवाचे प्राकट्य कसे होते ते सांगतो. सोहम पदातून सकार आणि हकार नामक व्यंजने काढून टाकली की स्थूल ओम शब्द शिल्लक राहतो. तो परमात्म्यावाचक आहे. तो ब्रह्म महामंत्र रूप आहे असे तत्वदर्शी मुनी म्हणतात. त्यात जो सूक्ष्म महामंत्र आहे त्याचा उद्धार मी तुम्हाला सांगतो. हंस हा पदात तीन अक्षरे आहेत, ह, अ, स. या तिघांमध्ये जो अ आहे तो पंधरावा म्हणजे अनुस्वार आणि सोळावा विसर्ग यांच्या समावेत आहे. सकाराबरोबर जो अ आहे तो विसर्गासहित आहे. तो सकारासमवेत उठून हमच्या आरंभी जोडला गेला तर हंसहाच्या उलट सहम म्हणजेच सोहम हा मंत्र तयार होतो. यातील सकार हा शिववाचक आहे. अर्थात शिव हाच सकाराचा अर्थ मानला गेला आहे. विद्वानांच्या मते शक्त्यात्मक शिव हाच या महामंत्राचा वाच्यार्थ आहे. गुरु आपल्या शिष्याला या महामंत्राचा उपदेश करतात तेव्हा सोहम पदाने त्याला शक्त्यात्मक शिवाचा बोध करणेच योग्य आहे. अर्थात त्याने मी शक्त्यात्मक शिवरूप आहे असे समजावे. अशा प्रकारे हा महामंत्र जेव्हा जीवाच्या शिवरूपतेचा बोध करतो तेव्हा तो जीव स्वतःला शक्त्यात्मक आणि शिवाचा अंश जाणून शिवासमवेत आपली ऐक्यता सिद्ध झाल्याने शिवा समान होतो.